नमस्कार. अर्जुन आणि सायली विचार करत असतात. त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, तुम्हाला एवढं कळतंय का, आपल्या मधुभाऊंच्या पाठीत कुणीतरी चाकू खुपसला, म्हणजे पाठून वार करण्यात आला. आपल्याला त्याचा चेहरा नाही माहिती, पण काही करून आपल्याला ते जाणून घेतलं पाहिजे की मधुभाऊंवरती कुणी वार केला. तेव्हा लगेच सायली बोलते, पण आपण कसं जाणून घ्यायचं? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, तुम्हाला आठवत नाही का, आपण आपल्या घरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेत. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर, हे तर माझ्या डोक्यातूनच निघून गेलं. अर्जुन सर, मला तर हे आठवलंच नाही. बरं झालं तुम्ही आठवण करून दिलीत ती. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मिसेस सायली, आता तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. चला आपण C C T V footage check करूया. तेव्हा लगेच अर्जुन आणि सायली खाली हॉलमध्ये येतात आणि त्याच वेळेला कल्पना सुद्धा तिथे आलेली असते आणि कल्पना म्हणते, अर्जुन, सायली, अरे तुम्ही झोपला नाहीत, किती रात्र झाली. तेव्हा लगेच सायली म्हणते, आई आई आमचं एक काम आहे. मग लगेच मोठ्याने कल्पना बोलते, कसलं काम? तेव्हा लगेच अर्जुन सर्व काही कल्पनाला सांगतो आणि ते ऐकताच कल्पना हादरते. कल्पना बोलते, मला सुद्धा C C T V footage बघायचं आहे. तेव्हा Arjun C C T V footage स्वतःच्या लॅपटॉपवर चेक करत असतो. तेच C C T V footage check करत असताना अर्जुन म्हणत असतो, जर का हे C C T V footage आपल्याला मिळालं तर अर्धे प्रश्न आपले सुटतील. नक्की महिपतने मधुभाऊंना मारण्याचं काम केलं की दुसरं कुणी? तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर, तुम्हाला असं का वाटतं की दुसरं कोणीही मधुभाऊंवरती हल्ला करू शकतं? त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, कारण मला असं वाटतं की महिपतने हे काम केलेलं नाही. तेव्हा मात्र सायली बोलते, ठीक आहे, आपण बघूया.
आणि तेवढ्यात
अर्जुनने ते C C T V footage काढलेलं असतं. ते C C T V footage बघत असताना अर्जुन म्हणत असतो, मधुभाऊ कुणाचा तरी फोटो घेऊन येत आहेत. तो प्रतिमा आत्या आणि तन्वीचा फोटो आहे, पण मधुभाऊंनी तो फोटो का हातात धरलाय? आणि तेवढ्यात पाठीकडून नागराज येऊन मधुभाऊंच्या पाठीत चाकू खुपसतो. हे जेव्हा दृश्य अर्जुन बघतो तेव्हा मात्र अर्जुन, सायली आणि कल्पनाच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा कल्पना बोलते, नागराज भाऊजींनी हे केलं? नागराज भाऊजींनी, नागराज भाऊजी असं का वागले? त्यांनी हे सर्व असं का केलं? खरं तर मला समजतच नाही, पण काहीतरी केलं पाहिजे, कारण आता सर्वच गोष्टी हातातून निघत चालल्यात. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अर्जुन बोलतो, मी अजिबात शांत बसणार नाही आणि काही झालं तरी मला आता शांत बसून चालणार नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, गप्प बस अर्जुन. अर्जुन असा सहजासहजी तिकडे जाऊ नकोस, तडकाफडकी कोणताही निर्णय घेऊ नकोस. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुनला खूपच राग आलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, बस झालं, खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचं नाही, थेट जाऊन त्याला चाप विचारायचा आहे. त्यावेळेला सायली बोलते, पण नागराज काकांनी हे असं का केलं? त्यांनी मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न का केला? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, काहीतरी कारण असेल म्हणूनच नागराज काकांनी हे सर्व केलं, पण आता मात्र मी त्याला सोडणार नाही, त्याला त्याची लायकी मी दाखवणारच. आणि इकडे अर्जुन रविराज किल्लेदार यांच्या घरात आलेला असतो. तेव्हा कल्पना आणि सायली सुद्धा त्यांच्या सोबत असते. तेवढ्यात अर्जुन मोठ्याने ओरडतो, नागराज, नागराज काका लवकरात लवकर खाली या. तेव्हा मात्र रविराज प्रतिमा त्या खाली आलेले असतात आणि म्हणतात, अर्जुन, अर्जुन काय झालं, एवढ्या रात्री तुम्ही तिघंही इथे? सायली अगं सांग ना. प्रतिमा त्या म्हणतात, सायली बोलते, आत्या आत्या शांत व्हा, काही झालेलं नाही, तुम्ही जरा शांत व्हाल का? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, काहीच झालं नाही तर तुम्ही एवढ्या रात्री तडकाफडकी इथे का आलात? आणि तू नागराजच्या नावाने का ओरडतोयस अर्जुन? नागराजने काही केलंय का? तेव्हा लगेच कल्पना बोलते, रविराज भाऊजी, नागराज भाऊजींनी असं काही केलंय ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसेल. इकडे सुमनला जाग आलेली असते आणि सुमन म्हणते, अहो उठा, असे काय झोपलायत, अहो अर्जुन आलाय खाली आणि तो तुमच्या नावाने बोंबलतोय. तेव्हा लगेच नागराज उठतो आणि म्हणतो, अर्जुन, अर्जुन इथे काय करतोय? तेव्हा लगेच मोठ्यानी सुमन बोलते, ते खाली गेल्यावरतीच कळेल ना की इथं उभं राहून कळणार आहे, चला. तेवढ्यात मात्र अर्जुन नागराजच्या रूममध्ये आलेला असतो आणि नागराजची कॉलर पकडत त्याला फरफटत घेऊन जात असतो. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमन म्हणत असते, अर्जुन, अर्जुन अरे काय करतोयस, असं काय वागतोयस तू अर्जुन, अरे शांत हो की. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, एक मिनिट प्लीज सुमन काकू, तुम्ही जरा गप्प बसाल का, कारण मला या माणसाला आता सोडणं शक्य नाही. आणि तो जोरात जिन्यावरून नागराजला ढकलून देतो. तेव्हा मात्र नागराज खाली आपटलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नागराज बोलतो, अर्जुन हे सर्व काय चालू आहे? तेवढ्यात रविराज मोठ्यानी ओरडतात, अर्जुन काय चाललंय तुझं? अर्जुन तुला समजतंय का, तू माझ्या घरात येऊन दादागिरी करतोयस? तेव्हा लगेच सायली म्हणते, रविराज काका नागराजला विचारा ना की त्यांनी काय केलंय ते. तेव्हा लगेच रविराज काका म्हणतात, सायली अगं हे काय संस्कार आहेत ना तुझ्यावरती, तुझ्या मधुभाऊंचे, तरी सुद्धा तू असं वागतेस.
तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो, पण संस्कार जिथे दाखवले पाहिजे, जिथे त्या माणसाला त्याची लायकी दाखवायची असेल. तेव्हा मात्र चांगलाच नागराज गडबडतो. त्याला काय करावं तेच कळत नाही. तो स्वतःशीच म्हणत असतो, नक्कीच अर्जुनला माझ्या बाबतीत काहीतरी कळलंय. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, अहो जरा तुम्ही शांत व्हा रविराज, अर्जुन असा सहजासहजी वागणार नाही, काहीतरी कारण असेल. तेव्हा लगेच अर्जुन स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ सगळ्यांदेखत दाखवत असतो. तेव्हा मात्र रविराजना धक्काच बसतो. त्यावेळेला सुमन बोलते, अहो हे काय केलं तुम्ही? तुम्ही मधुभाऊंच्या पाठीत सुरा खुपसलात. अहो तुम्हाला हे करताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मात्र सायली नागराजच्या जवळ जाते आणि त्याची कॉलर पकडत म्हणते, लाज नाही का वाटली? माझ्या मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न का केलात? तुम्ही असं का वागलात? बोला बोला नागराज काका बोला. त्यावेळेला लगेच नागराज सायलीला ढकलून देत म्हणतो, मी असं काही केलेलं नाही. तेव्हा लगेच अर्जुन नागराजच्या सणसणीत कानाखाली वाजवत म्हणतो, म्हणजे हे फुटेज खोटं आहे का? अरे तुला काहीच कसं वाटत नाही नागराज? अरे तू असं कसं काय वागू शकतोस? नाही, तुला ना पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे आणि तुला थर्ड डिग्रीज दिली पाहिजे, त्याशिवाय तू बका बका सत्य ओकणार नाहीस. तेव्हा मात्र नागराजला चांगलाच राग आलेला असतो. त्यावेळेला रविराज उलट्या हाताची सणसणीत कानाखाली नागराजच्या देत म्हणतात, नागराज तू मधुभाऊंना का मारलंस याचं सत्य तू जोपर्यंत सांगत नाहीस तोपर्यंत तुझं थोबाड सुद्धा मला दाखवायचं नाही. तेव्हा लगेच सुमन बोलते, अर्जुन या गुन्हेगाराला तू पोलिसांच्या ताब्यात दे, कारण मी कोणत्याही गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम करणार नाही. तेव्हा मात्र सायली सुमनला बोलते, thank you so much काकू, मला तर तुमचीच काळजी वाटत होती. तेव्हा लगेच मोठ्याने सुमन बोलते, माझी काळजी करायची गरज नाही सायली, कारण मी कधीच गुन्हेगाराला पाठीशी घालण्याची कामं करत नाही, हे लक्षात ठेव तू. आणि तेवढ्यात मात्र नागराज अर्जुनचे पाय धरत असतो, पण अर्जुन मात्र नागराजकडे दुर्लक्षच करतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नागराजला फरफटत पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.